आज सकाळी 8च्या दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की मंगळपेठ बाजार चौक ते अभयनगर जाणाऱ्या रोडवर एका इस्माच्या डोक्यामध्ये दगड घालून त्याचा खून करण्यात आला अशी माहिती मिळाली. त्यानंतर तात्काळ पोलिसांचे सर्व स्टाफ आम्ही स्वतः घटनास्थळी जाऊन घटनास्थळ सिक्युअर करून त्या ठिकाणी पंचनामा करण्यात आला आणि वरिष्ठांनी पण त्या ठिकाणी भेट दिली. त्यानंतर मृतक नामे मयुरेश रामचंद्र चव्हाण यांचे मामा शिंदे, राहणार पंचशील नगर शांतिनिकेतनजवळ, यांनी पोलिसांना येऊन फिर्याद दिली की त्यांच्या भाच्याचा कोणीतरी अज्ञात इस्माने डोक्यात दगड घालून खून केला आहे. त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा नोंद करून आरोपीची शोधकामी, अज्ञात आरोपीची शोधकामी तत्काळ पथक पाठवली आणि या दरम्यान गुप्त बातमीदार माहिती मिळाली की मयत जो आहे मयुरेश याचे कुर्णे चौक येथील देशी दारूच्या दुकानाजवळ 3 इस्मासोबत भांडण झाले होते काल रात्री. त्यानंतर त्या 3 अज्ञात इस्मांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले असता त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. प्रतीक रामचंद्र शितोळे, वय 23 वर्षे, राहणार जुना कुपवाड रोड. 2 नंबरचा आरोपी आहे गणेश ज्योतिराम खोत, राहणार 30, वय 30 वर्षे, राहणार माळी वस्ती आणि सिद्धनाथ राजाराम लवटे, वय 25, राहणार माळी वस्ती. या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सांगितले की कुर्णे चौक येथील देशी दारूच्या दुकानाजवळ काल रात्री त्यांची व मयत यांची रागाने का बघतो या कारणावरून भांडण झाले होते. त्यानंतर परत त्यांच्यामध्ये ते भांडण मिटल्यानंतर ते चौघेही पुन्हा दारू पिण्यासाठी घटनास्थळी गेले असता घटनास्थळावर पुन्हा त्यांची बाचाबाची झाली आणि त्यामध्ये तिन्ही आरोपींनी मयत मयुरेश याच्या डोक्यात दगड घालून त्याला गंभीर जखमी करून त्याचा खून केला आणि तिथून पळून गेले. <clears throat> सदरची कामगिरीमध्ये पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक सूरज सदामते यांनी सदरची गुप्त बातमी काढून आरोपींना पकडण्यास मदत केली. त्यानंतर आरोपीला पूर्ण टीमच्या मदतीने मदत केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत आणि उद्या आरोपीला कोर्टात हजर करून पुढची कारवाई करीत आहोत. कारण रागाच्या बघण्यावरूनच आहे, दुसरं कारण काय अजून काय निष्पन्न झाले नाही. कारण दोन्ही आरोपी आणि मयत कधीही एकमेकाला भेटले नाहीत, अनोळखी आहेत. त्यामुळे तत्कालीन कारण तेच वाटत आहे सध्या तरी.